आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. व्यवसायिकाच्या आत्महत्या प्रकरणी तब्बल 11 जणांवर गुन्हे दाखल. गुन्ह्यात स्थानिक पदाधिकाऱ्यांचा समावेश असल्याने एकच खळबळ. शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा येथील एका व्यावसायिकानं खासगी सावकारांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन इथं नवनाथ भंडारे, अमोल गव्हाणे, शांताराम सावंत, संतोष भंडारे, अजय यादव, किशोर खळदकर, संदीप अरगडे, जनार्दन वाळूज, मामा सातव, सुधाकर कांतीलाल ढेरंगे, कांतीलाल रामचंद्र ढेरंगे या 11 जणांवर गुन्हे दाखल झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कोरेगाव भीमा तालुका शिरूर येथील किराणा व्यावसायिक किरण कुलकर्णी यांचा वैष्णवी सुपर मार्केट नावाने व्यवसाय असून कोरोना काळामध्ये व्यवसाय अडचणीत आल्यानंतर किरण कुलकर्णी यांनी काही खाजगी सावकारांकडून व्याजाने पैसे घेतले होते. तसेच किरण यांनी गावातील सुधाकर ढेरंगे व कांतीलाल ढेरंगे यांच्यासोबत भागीदारीमध्ये इमारत बांधलेली होती. बरेच दिवस खाजगी सावकारांना व्याज दिल्याने किरण अडचणीत आल्याने त्यांनी ढेरंगे यांच्यासोबत भागीदारीत असलेली सदनिका व गाळा विक्रीचा निर्णय घेतला. मात्र सदनिका व गाळा खरेदीसाठी व्यक्ती आल्यास ढेरंगे त्यांना सदर इमारत घेऊ देत नव्हते आणि झालेला व्यवहार मोडत होते. मात्र ज्या खाजगी सावकाराकडून किरण यांनी पैसे घेतले ते सर्वजण त्यांना मानसिक त्रास देत दमदाटी करत असल्याने सावकार व ढेरंगे देत असलेल्या त्रासाला कंटाळून किरण सुरेश कुलकर्णी वयवर्ष 48, राहणार कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी भीमा नदीच्या पाण्यात आत्महत्या केल्याचं समोर आले. घडलेल्या घटनेबाबत महेश सुरेश कुलकर्णी वयवर्ष 44, राहणार कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दिल्याने पोलिसांनी नवनाथ भंडारे, संतोष भंडारे, संदीप अरगडे तिघे राहणार वढू बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, सुधाकर कांतीलाल ढेरंगे, कांतीलाल रामचंद्र ढेरंगे, अमोल गव्हाणे तिघे राहणार कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, शांताराम सावंत राहणार वाडागाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, अजय यादव, जनार्दन वाळूज राहणार लोणीकंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे, जातेगाव खुर्दचे माजी सरपंच किशोर खळदकर राहणार जातेगाव खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मामा सातव राहणार वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे या 11 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहेत. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे व प्रतीक जगताप हे करत आहेत.